नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत काही अतिशय महत्त्वाची माहिती, मुद्दे, संक्षिप्त माहिती, जे आपल्या दैनंदिन गृहभेटीमध्ये काम करताना गावामध्ये अतिशय कामाचे येणार आहे. आणि आपले जे काही माहिती आहे ते आपण माहिती आपल्याला असली की आपण रुग्णांना ओळखू शकतो. जसे की रक्तक्षय आपल्याला जर ओळखता आला तर आपण पटकन त्या रुग्णाला ओळखू शकतो. त्याच्या लक्षणावरून आपल्याला ते लक्षणे दिसतात, त्याच्यावरून आपण त्याला संदर्भित करून त्याला एफ एसच्या गोळ्या पण देऊ शकतो आणि आपण देतो. हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहे, सिकलसेल आहे, N C D आहे, ज्याच्यावर आपण काम करतो, सीबॅक फॉर्म भरतो, हे जे मुद्दे आहेत ते आपल्याला आशा म्हणून माहिती असणे आवश्यक आहे. ही जी माहिती आहे ते आपल्याला असणे आवश्यक आहे. त्याचमुळे आपण जे आपले काम आहे ते व्यवस्थित पार पाडू शकतो. तर आजचे जे काही मुद्दे आहेत ते आपल्यासाठी खूप अतिशय महत्त्वाचे आहेत. तर जग चला बघूया आज कोणते कोणते मुद्दे आपल्याला बघायचे आहेत. तर सिकलसेल पीडित रुग्ण, तर सिकलसेल पीडित रुग्णाने अपथ्य टाळायला पाहिजे, कारण त्याचे जे अपत्य आहे ते पुढील जे होणारे अपत्य आहे ते पीडित होऊ शकते. त्याच्यामुळे त्यांनी हे अपत्य टाळायला पाहिजे. हिमोग्लोबिन चार ग्राम, तर हे अतिशय गंभीर रक्तक्षय आहे. तर या व्यक्तीला आपण लगेच संदर्भित केले पाहिजे, कारण या व्यक्तीला रक्तच लावावं लागते. जागतिक शौचालय दिन, तर जागतिक शौचालय दिन हा एकोणीस नोव्हेंबर दिन रोजी साजरा केला जातो. त्यानंतर जीवनसत्व क, तर सर्वात जास्त जीवनसत्व क व्हिटॅमिन सी हे आवळ्यामध्ये असते, कारण आवळ्याला आपण उकळल्यानंतरही त्याच्यातलं व्हिटॅमिन सी हे आहे ते अजिबात कमी होत नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन सी आहे आणि व्हिटॅमिन सी याच्यासाठी आपल्याला खाणे गरजेचं आहे, आपल्या आहारात असणे गरजेचं आहे की आपण जो आहार घेतो त्याच्यामुळे त्याच्यातले जे लोह आहे त्याचे शोषण हे व्हिटॅमिन सीमुळे होत असते. त्याच्यानंतर आहे राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिन, तर हा सात नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर या महिन्यामध्ये, हा नोव्हेंबर महिना सुरू आहे ना, या महिन्यामध्ये जे जागतिक दिन साजरे केले जातात त्यामुळे हे महत्त्वाचे मुद्दे हे मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण पाहू अजून काही महत्त्वाचे मुद्दे. तर सिकलसेलच्या रुग्णांनी छंद जोपासणे, सतत उत्साही राहणे, योगासने, प्राणायाम करणे यासारख्या आदर्श जीवनशैलीचा अंगीकार केल्यास त्यांचे जीवन सुसह्य सुकर बनू शकते. तर सिकलसेलचे जे रुग्ण आहे, ज्यांच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही, त्यांना वारंवार रक्त चढवावं लागते आणि त्यांचे जे सांधे आहे त्याच्यामध्ये खूप असे असह्य दुखणे होते. तर त्यांचे जे जीवन आहे त्यांना कधीकधी नकोसे झालेले असते. तर अशा वेळी त्यांनी जर काही त्यांचे छंद जोपासले आणि त्या छंदामध्ये ते काम करत राहिले तर त्यांचा जो उत्साह आहे तो वाढतो. योगासने आहे, प्राणायाम आहे, त्याच्यामुळे शरीरातली पॉझिटिव्हिटी वाढते आणि आपलं शरीर पण चांगलं राहते, मन पण चांगलं राहते. जर हे काही छंद जर त्यांनी जोपासले तर त्यांचं जे जीवन आहे ते सुसह्य बनू शकते. त्याच्यानंतर आहे की रक्तक्षयाची लक्षणे, जर आपण लक रक्तक्षयाची आपण एक आशा म्हणून आता आपल्याला एवढे वर्ष झाले की आपण एक आशा म्हणून रक्तक्षयाचे जे लक्षणं आहे ते आपण ओळखू शकतो, जसे की फिकट ओठ, फिकट नखे आणि डोळ्याच्या पापण्याचा जो आतील भाग आहे, तर हे रक्त जो फिकट असतो, तर आपण एखाद्या रक्तक्षय झालेल्या व्यक्तीला जर ती व्यक्ती समोर आली तर आपण त्याच्या डोळ्यात बघून, त्याचा चेहरा बघून सांगू शकतो की याचं एच बी कमी आहे. त्याच्यानंतरचे आभा कार्ड काढण्यासाठी आशाला प्रति कार्ड मोबदला तीस रुपये मिळतात. तर जेव्हा आपण अशा आभा कार्ड काढलेले आहे तेव्हा हा तीस रुपया मोबदला मिळत होता, पण तो अजूनही आपण काढलेल्या कार्डाचा तीस रुपये मोबदला मिळालेला नाही आहे आणि आता त्याची चर्चा पण नाही आहे. त्याच्यानंतर आहे प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व दिन साजरा केला जातो. तर हा दिवस प्रत्येक महिन्याला उपकेंद्रामध्ये C H O madam N M ताई साजरा करत असतात ना. ज्या काही आरोग्याच्या सेवा आहे किशोरी आणि गरोदर माता त्यांना त्यांच्या ज्या सेवा दिल्या जातात. त्याच्यानंतर आहे की आपला जो आहार आहे जो आपण अवेळी घेतो अवेळी घेतो आणि भरपूर खातो, जसे तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, आणि त्याला वेळ नाही काळ नाही, कधीही खाल्लं, भरपूर खाल्लं, तर अशा वेळी काय होते की आपला ज्या आहाराचा जो परिणाम आहे आपल्या शरीरावर होतो आणि आपलं वजन वाढतं, लठ्ठ होतं आणि याच्यामुळे जे आजार आहे जे आजार आहे ते जसे की मधुमेह आहे, तर हे जे आजार आहे ते आजार आपल्याला होतात. तर हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आज मी तुम्हाला सांगितलेले आहे ते अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि आपल्याला हे मुद्दे लक्षात ठेवायचे आहे एक आशा म्हणून. तर आज आपण इथे हे जे मुद्दे बघितलेले आहे ते खूप अतिशय महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी आणि जी काही माहिती आहे ती आपल्याला काम करताना, गावामध्ये व्हिजिट करताना, जे आपण जेव्हा गृहभेटी करतो तेव्हा आणि आपल्याला असणेसुद्धा गरजेचे आहे. त्याच्यामुळे हे सर्व मुद्दे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू अशाच माहितीसोबत, अशाच काही संक्षिप्त माहितीसोबत, मुद्द्यांसोबत, छोट्या छोट्या माहितीसोबत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.